सांगलीच्या उपायुक्त स्मृती पाटील यांचा पुन्हा लेडी सिंघम अवतार, भर रस्त्यात असणाऱ्या खोक्यांमध्ये अवैध धंदे आणि मटक्याचे अड्डे केले उद्ध्वस्त. सांगलीत रस्त्याकडेला असणाऱ्या अनेक खोक्यांमध्ये अवैध धंदे आणि मटक्याचे अड्डे सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याची प्रचिती खुद्द महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांना आली. त्यामुळे मटक्याचे खोकेच तोडण्याचे आदेश त्यांनी दिले. SANGLI कोल्हापूर रोड रुंदीकरण कामासाठी त्या रोडवर असणारी अतिक्रमित खोकी काढण्याचे काम सुरू आहे. ही मोहीम सुरू असताना उपायुक्त स्मृती पाटील यांनी खोक्यामधील व्यवसायाची माहिती घेत असताना एका खोक्यामध्ये मटका व्यवसाय सुरू असल्याचं निदर्शनास आले. त्यानंतर उपायुक्त स्मृती पाटील यांनी तातडीनं कारवाई करण्याचे आदेश अतिक्रमण विभागाला देत मटका सुरू असणारे खोके जेसीबीच्या साहाय्याने मोडण्याचे आदेश दिले. त्यानंतर अतिक्रमण विभागाने तातडीनं जेसीबी लावत मटका आणि अवैध व्यवसाय सुरू असणारे खोके क्षणात मोडून टाकले. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले. अशा अनेक अवैध व्यवसाय सुरू असणाऱ्या खोक्यांवर या पुढच्या काळात सुद्धा कडक कारवाई करण्याचा इशारा उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिला. यावेळी त्यांच्या समवेत सहाय्यक आयुक्त नागार्जुन मद्रासी, अनिस मुल्ला, मालमत्ता व्यवस्थापक श्रीपाद बासुतकर आणि मनपाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
व्यवसाय काय बघा, व्यवसाय कुठं आहे? पान पान कुठं आहे?
लायसन कुठे आहे? दाखव. चल काढा हे खोकच काढ. अय, खोकं उचला हे. हे काहीच ठेवायचं नाही इथं. उचला खोकं. ते मात्र होणार. चुकीचं धंदा आहे काय? तिकडे बसून मटक्याचे धंदे चालू करत असाल. कोण आहे तुझं नाव काय? आणि नाव कुणाच्या नावावर आहे? असं तरी आधी हे पाडा.
कुठं आहे? या नंबर लिहून घ्या फक्त एक वीस बेचाळीस. ए परवीन,
अं, सगळ्यांनाच माहित आहे की कोल्हापूर अ, SANGLI रस्ता हा जो आहे इथं ट्रॅफिक कोंडी भरपूर होते आणि यापूर्वी एक महिलेचा मृत्यू सुद्धा झालेला आहे आणि हा रस्ता रुंदीकरणाचा शासनाचा प्रकल्प आहे. पी डब्ल्यू डी मार्फत इथं रस्ता होणार आहे. तथापि इथं जे खोके आहेत ते त्या रस्त्याच्या मार्जिनमध्ये आहेत आणि या खोकेधारकांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं पण आहे. हे लायसनधारक आहे, आम्ही पण मान्य करतो की लायसनधारक खोके आहेत, पण काही खोके इथं अनव अवैध धंदे चाललेले आहेत, काही बंद आहेत, काही चुकीचे एकाच माणसाची चु डमी म्हणून वापरलेली असतील, तर अशी सगळ्या नोंदी पण घेतल्या आहेत आणि काही जे मटके वगैरे चालवले त्यांना तोडले सुद्धा. आणि या खोकेधारकांना आम्ही सांगितलेले की रस्ता रिकामा करून द्या देणं आवश्यक आहे. तशी आमची पूर्ण या सांग SANGLI कोल्हापूर रस्त्यावरची जो रोड वाइंडिंग आहे ते सगळंच अतिक्रमण काढत आहोत आम्ही दोन्ही बाजूचं. त्यामुळे याबाबत पूर्ण होऊन तातडीनं हे रस्ता करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. माननीय आयुक्त आहेत आमचे सत्यम गांधी साहेब, यांचं मार्गदर्शन, जिल्हाधिकारी साहेब आहेत, पी डब्ल्यू डीचे आहेत, एम एस सी बीचे आहेत, सगळ्याच विभागाचे लोक आज इथं उपस्थित आहेत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.